नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज पाहणार आहे आपण भारतीय अर्थव्यवस्थेची वैशिष्ट्ये. तर भारत हा विकसनशील देश आहे. भारतात एकीकडे दारिद्र्य तर दुसरीकडे विपुल नैसर्गिक साधनसामग्री आढळते. म्हणून भारत देशात श्रीमंत मानून येथील लोक मात्र गरीब आहे असे म्हटले जाते. भारतातील विकासाची प्रक्रिया मधल्या टप्प्याच्या अधिकपर्यंत पोहोचली आहे. म्हणूनच भारतास अविकसित किंवा अर्धविकसित देश न म्हणता विकसनशील देश म्हणणे अधिक योग्य ठरते. म्हणून भारतीय अर्थव्यवस्थेच्या वैशिष्ट्यांचे अध्ययन आवश्यक ठरते. भारतीय अर्थव्यवस्थेची आधारभूत वैशिष्ट्ये पुढीलप्रमाणे आहे. पहिले वैशिष्ट्य आहे कृषीप्रधान अर्थव्यवस्था. तर बहुतांश अल्पविकसित किंवा विकसनशील देश कृषीप्रधान असतात. भारत हा विकसनशील देश असल्यामुळे येथील अर्थव्यवस्था कृषीप्रधान आहे. भारतातील 60 ते 65% लोक शेती व्यवसायात कार्यरत आहेत. विकसित देशात हे प्रमाण 20%च्या खाली असलेले दिसून येते. 1997-98मध्ये भारताच्या लोकसंख्येपैकी 61% लोकसंख्या कृषी व कृषीसंबंधी व्यवसायावर अवलंबून होती. तर 2001-2002 या वर्षात भारताच्या एकूण राष्ट्रीय उत्पन्नात कृषी क्षेत्राचे योगदान हे 26.5% होते. तर भारतीय शेती क्षेत्रातील दोष असा आहे की आजही यामध्ये उत्पादनाचे तंत्र जुने पुराणे आहेत. काही आधुनिक विचारसरणीचे शेतकरी सोडल्यास बहुतांश शेतकरी नवीन व सुधारलेल्या तंत्राचा वापर करीत नाहीत. याचाच परिणाम भारतीय शेतीतील उत्पादकता कमी असून दर हेक्टरी उत्पन्नसुद्धा कमी आहे. भारतातील लोकांचे अधिक लक्ष कृषीवरच केंद्रित आहे. भांडवल व मनुष्यशक्तीचा अधिक वापर शेतीमध्ये केला जातो. भारतातील शेती व्यवसायात गरजेपेक्षा अधिक लोक काम करतात. एका अभ्यासानुसार असे आढळून आले की भारतात सुप्त किंवा वेषांतरित बेकारीचे प्रमाण 18 ते 20% आहे. त्यामुळे येथील कृषीवर अतिरिक्त भार पडून उत्पादकता व उत्पन्न कमी आहे. परिणामतः भारत देश हा गरीब झालेला आहे. तर दुसरे वैशिष्ट्य आहे लोकसंख्येची जलद वाढ. कोणत्याही देशाच्या लोकसंख्येची वाढ ही जन्मदर व मृत्यूदर या दोन घटकावर अवलंबून असते. भारतात उच्च जन्मदर व घटता मृत्यूदर असल्यामुळे भारताची लोकसंख्या जलद गतीने वाढत आहे. भारताचा सध्याच्या सुमारास लोकसंख्येच्या बाबतीत चीननंतर दुसरा क्रमांक आहे. 1981मध्ये भारताची लोकसंख्या ही 68.38 कोटी होती. ती 1991मध्ये 84.6 कोटी व 2001मध्ये 1 अब्ज 2 अरब झाली आहे.
तर भारतात 1996मध्ये जन्मदर प्रति हजार 27.4 होता, तर मृत्यूदर 8.9% होता. 2000मध्ये जन्मदर 25.8 व मृत्यूदर 8.5% होता. म्हणजेच प्रति हजार व्यक्तीच्या मागे 46 नवीन व्यक्तीचा जन्म होत होता. तर 2001च्या जनगणनेनुसार भारताची लोकसंख्या 1,02,70,15,247 होती. यात पुरुषांची संख्या 53,12,77,078 म्हणजेच 51.73%, तर स्त्रियांची संख्या ही 48.7% होती. विश्वात 2001मध्ये पुरुष स्त्रियाचे अनुपात 937 स्त्रिया व 1000 पुरुष होते, तर भारतात हा अनुपात 933 पॉईंट नाही 933 आणि 1000 असा होता. तर भारतातील केरळमध्ये हा अनुपात 1058 1000 होता, तर हरियाणा सर्वात कमी होता. अशा प्रकारे आपल्याला लोकसंख्येची जलद वाढ हा मुद्दा स्पष्ट करण्यात आलेला आहे. तर यानंतरचे तिसरे वैशिष्ट्य आहे दरडोई उत्पन्न कमी. तर विकसित देशाच्या तुलनेत भारताचे दरडोई उत्पन्न कमी आहे. 2000मध्ये भारतात प्रति व्यक्ती उत्पन्न $460 होते, तर चीनचे $840, जपानचे $34,210 व अमेरिकेचे $24,206 होते. प्राध्यापक के. के. कुरिहारच्या मते दरडोई उत्पन्नाचा निम्न स्तर हे अल्पविकसित देशाचे आधारभूत वैशिष्ट्य आहे. तर भारताचे दरडोई उत्पन्न कमी असल्यामुळे येथे बचत व गुंतवणूक कमी आहे. परिणामतः रोजगार व आर्थिक व्यवहार कमी प्रमाणात होतात. प्रति व्यक्तीची उत्पन्न कमी म्हणून उपभोग कमी असतो. परिणामतः भारतातील लोकांचे राहणीमान निम्नस्तरीय असून येथे दारिद्र्याचे प्रमाण अधिक आहे. तर चौथे वैशिष्ट्य आहे नैसर्गिक साधनांचा अपुरा वापर. तर भारत देशाचे विशेष लक्षण असे की देशात नैसर्गिक साधनसंपदा विपुल प्रमाणात उपलब्ध आहे, परंतु येथील लोक मात्र गरीब आहेत. हा वाद तो व्यापात आढळून येतो. भारतात आजही उपलब्ध शेतजमिनीचा व जलसंपत्तीचा योग्य व पुरेपूर वापर केला जात नाही. यामुळे भारताचा आर्थिक विकास अवरुद्ध होत आहे. तात्पर्य, भारताच्या आर्थिक विकासासाठी उपलब्ध नैसर्गिक साधनसंपत्तीचा परिपूर्ण व योग्य तऱ्हेने वापर व्हायला हवा.
तर यानंतरचे वैशिष्ट्य आहे बेकारी व सुप्त बेकारीचे अस्तित्व. तर भारतीय अर्थव्यवस्थेत बेकारी व अर्धबेकारी दिसून येते. 1991मध्ये बेकारीची संख्या 25 दशलक्ष होती. ती 1995 ते 2000च्या दरम्यान 41 लक्ष वाढली. नवव्या पंचवार्षिक योजनेच्या शेवटी 2002मध्ये बेरोजगारीचा अवशेष 90 दशलक्षपर्यंत वाढलेला होता. तर भारतात प्रचंड प्रमाणात बेकारी वाढण्याचे कारण म्हणजे लोकसंख्येत होणारी तीव्र वाढ व प्राथमिक, द्वितीय व तृतीय क्षेत्रात होणारी मंद वाढ होय. भारतात जी बेकारी अस्तित्वात आहे, या बेकारीस संरचनात्मक किंवा सुप्त बेकारी म्हटले जाते. सुप्त बेकारीत वाढ होण्याचे प्रमुख कारण म्हणजे भांडवलांची कमतरता होय. भांडवलाच्या कमतरतेमुळे बेकार वर्ग अधिकांश कृषी क्षेत्रात सामावून घेतले जात आहे. म्हणूनच कृषी क्षेत्रात जितक्या श्रमिकांची आवश्यकता आहे, त्या तुलनेत कितीतरी अधिक श्रमिक कार्यरत आहेत. त्यामुळे श्रमिकांची सीमांत उत्पादकता घटलेली आहे. त्यानंतरचे वैशिष्ट्य आहे आर्थिक मागासलेपणा. तर भारत देश आर्थिकदृष्ट्या मागासलेला आहे. भारत श्रमाची उत्पादकता कमी आहे. विशेषीकरण व प्रमापीकरणाचा अभाव आहे. उत्पादनाची साधने अगतिशील आहेत. उपक्रमशीलतेचा अभाव आणि आर्थिक अज्ञान व सामाजिक व राजकीय मागासलेपणा आहे. तर आजच्या घडीस भारतात आर्थिक घटकाबरोबरच आर्थिकेतर घटक बऱ्याच प्रमाणात प्रबळ आहेत. यात जातीद्वेष, वर्गद्वेष, अंधविश्वास, वाईट चालीरीती, अल्पसंतुष्टता, राजकीय अशांतता इत्यादीचा समावेश होतो. यामुळे भारत आर्थिकदृष्ट्या मागासलेला आहे. भारतात वरील बाबीचे प्राबल्य असल्यामुळे विदेशी गुंतवणुकीचा ओघसुद्धा बराच कमी आहे. आज चीनने भारताला विदेशी गुंतवणुकीत बरेच मागे टाकले आहे. भारतात झालेली विदेशी गुंतवणूक ही पुढीलप्रमाणे होती. तर विदेशी कर्जाचा भार याच्यानंतरचे वैशिष्ट्य आहे. भारत देशाचे प्रमुख लक्षण म्हणजेच भारताचा कर्जबाजारीपणा होय. भारतात प्रशासनासाठी व विकासासाठी सतत विदेशी कर्ज घ्यावे लागते. कधीकधी तर विदेशी कर्जाचे हप्ते फेडण्यासाठी नवीन कर्जसुद्धा घ्यावे लागते. परिणामतः भारत विदेशी कर्जाच्या सापळ्यात सापडलेला आहे. भारताला IMF व जागतिक बँक आणि विकसित देशाकडून कर्ज प्राप्त होते. हे कर्ज देताना कर्जासोबत काही जाचक अटीसुद्धा लादल्या जातात.
तर RBIच्या रिपोर्टनुसार वर्ष 2000मध्ये भारतावर 98.5 अरब डॉलरचे कर्ज होते. ते 2001मध्ये 100.25 अरब डॉलर इतके झाले. विदेशी कर्ज भारतीय अर्थव्यवस्थेच्या दृष्टीने दिवसेंदिवस चिंतेची बाब होत आहे. तर यानंतरचे वैशिष्ट्य आहे दारिद्र्याचे दुष्टचक्र. भारत देशाचे वास्तविक दरडोई उत्पन्न बरेच कमी आहे, म्हणून भारत देश हा गरीब आहे. दरडोई वास्तविक उत्पन्न कमी म्हणून बचत कमी, बचत कमी म्हणून गुंतवणूक कमी आणि गुंतवणूक कमी म्हणून उत्पादकता कमी, उत्पादकता कमी म्हणून उत्पन्न कमी व शेवटी उत्पन्न कमी म्हणून बचत कमी. परिणामतः भारतात गरिबी आढळते. यालाच दारिद्र्याचे दुष्टचक्र म्हणतात. प्रोफेसर नर्कस म्हणतात की देश गरीब आहे कारण तो गरीब आहे. कोणत्याही देशाला विकसित व्हायचे असल्यास हे दारिद्र्याचे चक्र तोडणे आवश्यक आहे. तर यानंतरचे वैशिष्ट्य आहे औद्योगिकरणाचा अभाव. जलद आर्थिक विकासासाठी प्रथम आधारभूत संरचना विकसित करायला हवी. यात वीज, रस्ते, वाहतूक, दळणवळण, सिंचन यासारख्या सोयी व्हाव्यात. याचबरोबर मजुरांविषयी कायदे व प्रशासन व्यवस्था हवी, तरच त्या देशात योग्य गुंतवणुकीचे उद्योगधंदे फुलू शकतात. भारतात मात्र पायाभूत सोयी व प्रशासनाची प्रत्येक वाटेवर अडवणूक होते. यामुळे भारताचे जलद औद्योगिकरण होऊ शकले नाही. सध्या मात्र अनेक उद्योग व लघुक्षेत्र वर्जित उद्योगामध्ये काढून टाकले असून या उद्योगांना आता सरकारच्या अनुमतीची विशेष गरज उरली नाही. तर आता बघूया आपण <coughs> समोरचे वैशिष्ट्य. पायाभूत सुविधाची कमतरता. तर रस्ते, रेल्वे, बंदरे, विमान वाहतूक, दूरसंचार, खत कारखाने, सिंचन सुविधा, बँकिंग व विमा सेवा या व इतर पायाभूत सुविधाची कमतरता हा भारताच्या आर्थिक प्रगतीच्या मार्गातला महत्त्वाचा अडसर आहे. अर्थात सरकारने हा अडसर दूर करण्यासाठी बहुआयामी प्रयत्न केलेले आहे. तर नंतरचे वैशिष्ट्य आहे तंत्रज्ञानाचा निम्न दर्जा. उपलब्ध तंत्रज्ञानाचा दर्जा कमी राहिल्याने कृषीची प्रगती, हेक्टरी उत्पादकता तसेच उद्योग क्षेत्राची प्रगती, कामगार उत्पादकता कमी आहे.
त्यानंतरचे वैशिष्ट्य आहे मानवी संसाधनांचा निकृष्ट दर्जा. तर मानवी संसाधन साक्षरता, अंगीकृत कौशल्ये, आरोग्य, स्वच्छता, आयुर्मान इत्यादी बाबीवर आधारित असते. मात्र या सर्व बाबीत भारतात अपेक्षेप्रमाणे विकसित न झाल्याने मानवी संसाधनाचा दर्जा हा निकृष्ट आहे. तर अशा प्रकारे आपण भारतीय अर्थव्यवस्थेचे वैशिष्ट्ये पाहिलेले आहे. तर याच्यामध्ये काही अडचण असेल तर तुम्ही कमेंट करून सांगू शकता. तर व्हिडिओला नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.